मारेगाव तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरींचे अतोनात नुकसान झाले. काही दिवसाच्या विश्रांतीनंतर पावसाने अतिवृष्टीच्या रूपात पदार्पण केले आहे. काल झालेल्या पावसाने मानवी जीवन अस्तव्यस्त केले आहे. काल रात्री झालेल्या पावसात रात्री साडेसात दरम्यान आलेला पाऊस इतका भयान होता की नदी नाले ओसांडून वाहत होते, तर रोडचे रूपांतर पाण्यात झाल्याचे दृश्य पाहायला मिळाले. झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरींचे सोयाबीनचे मोठे नुकसान झाले. मार्डी परिसरातील वर्धा नदी वाहू लागली. मारडा डॅमवरून जाण्या येण्याचा मार्ग बंद करण्यात आला. वणीसाठी जाण्याचा मार्ग सुद्धा दिनांक एक सप्टेंबर दुपारी एक वाजेपर्यंत बंद होता. सणासुदीच्या खरेदीला जाणारे मार्डी परिसरातील दोन्ही रस्ते बंद असल्याने नागरिकाचे अतोनात हाल झाल्याचे दिसते. काल संध्याकाळी झालेल्या अतिवृष्टीमुळे बळीराजा दुखावला गेला आहे. हाता तोंडाशी आलेला सोयाबीनच्या पिकाचा घास जर पाऊस थांबला नाही हिरवला जाईल, काय होईल या चिंतेत बळीराजा दिसत आहे. तर एका दिवसावर आलेला पोळा जाण्या येण्याचा मार्ग बंद असल्यामुळे बळीराजात असंतोषाचे वातावरण दिसत आहे. वर्धा नदी ही ओसांडून पुन्हा वाहू लागली आहे. कोसारा मार्ग बंद करण्यात आला. तर मार्डी परिसरातील काही गावातील जनता वरोरा मार्केट जवळ पडत असल्याने खरेदीसाठी वरोरा पसंत करत आहे. पण अतिवृष्टीमुळे आणि वर्धा नदीला आलेल्या पुरामुळे मारडा डॅमवरून वाहतूक बंद करण्यात आली. इकडे वनोजा पुलाचे काम अर्धवट असल्यामुळे हा सुद्धा मार्ग बंदच आहे. तर बळीराजाचा मोठा सण म्हणजे पोळा खरेदी करायची कशी हा शेतकरीमध्ये आज पडलेला मोठा प्रश्न आहे. प्रतिनिधी विजय मत्ते, News twenty four aapki awaz.